आज दहा नोव्हेंबर <clears throat> पहाटेचा जो दहा मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण बसून आणि झोपून घेणार आहे, म्हणजेच पोटाचा. कारण आठवड्याची सुरुवात जी आहे आपली तुम्हाला पण चांगली वाटावी, पोटाचा करूया. ओके, दहा मिनिट टायमर लावले, मॅडम काउंट करतील. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फ्रंट बॅक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्या,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाठीमागून पुढं हात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जे नवीन लोक आहेत त्यांनी सहा सहा किंवा सात सात करा. पहिल्यांदा video बघत असाल तर
उलट दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहा. कमरेवरती हात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आपण स्वतःसाठी वेळ देतोय हे लक्षात ठेवा, त्यामुळं मनापासून वेळ द्या.
उलट दिशेने.
आपण
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल तेवढं फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. पायजवळ, ज्यांचं गुडघे दुखतात त्यांनी फक्त गोल फिरवायचे नाहीत. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उलट दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचा घोटा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचं अंतर. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पायाचं उभं राहायचं, उभं राहून. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जे लोक नवीन आहेत, पहिल्यांदाच हा video बघतायत, त्यांच्यासाठी एकदम पाच पाच सहा सहा किंवा सात सात स्टेप करा, किंवा याच्या अगोदरचे जे video आहेत ते बघून केले तरी चालतील. कोणताही video बघत असाल तर पाच सहा सात ह्याच्या पुढे स्टेप करू नका. हळूहळू दोन तीन दिवस गेल्यानंतर जसं तुमच्या स्ट्रेंथ वाढेल त्यावेळेस आपण करू. काय जंप करूया पहिल्यांदा वीस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके, तर आज आपण बसून आणि झोपून व्यायाम घेणार आहोत.
मॅट एखादी घ्या किंवा काही मऊ असेल ते घ्या. ओके, हां, त्यानंतर दोन्ही पाय घेऊया. आज एकदम दोन दोन सेट नाही, व्हेरिएशन घेणार आहोत आपण. हां, एकदम वेगवेगळे व्हेरिएशन. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
वीस काउंट. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. फक्त पहिल्यांदा करतायत त्यांनी एकदम करू नका. आत्ता व्यायाम करताना खूप छान वाटतंय, हलका हलकं वाटतंय, भारी वाटतंय, तर आपल्या शरीरात चांगला रक्तप्रवाह वाहत असतो. पण ज्यावेळेस मसल रिलॅक्स होतात त्यावेळेस दुखायला चालू होतंय. म्हणजे व्यायामानं दुखायलाच नको, पण तुम्ही डिमोटिवेट होशील, व्यायाम बंद कराल. त्यामुळे सुरुवातीला थोड्या थोड्या स्टेप, पाच सहा सात याच्या पलीकडे नको. हां, ओके, दुसरा पाय सेट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायाम करताना तहान लागली, जास्त घाम जात असेल तर मध्ये मध्ये एक घोट एक घोट पाणी प्या. आज सगळे नवीन एकदम सगळे सेट व्हेरिएशनमध्ये टाकतोय आपण. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद आपण रेस्ट घेतोय. ठीक आहे, आता पाय क्रॉस करतोय आपण, पाय अंतराळ घेऊन. ओके, हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सगळ्यात महत्त्वाचं आहे तर हालचाली करायच्यात. हा व्यायाम झाल्यानंतर पण दिवसभर एकाच ठिकाणी न बसता तासातला एक मिनिट तरी काढा आणि हालचाली करा. तर सिंगल पाय आपण मागे घेतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सगळे सिंगल सिंगल सेट सगळे मिक्स घेतोय. एक सेट डबल रिपीट आपण करणार नाही आज, त्यामुळं युनिक होणार आहे. फक्त पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा, सुट्टी द्यायची नाही. दिवसात सुरुवात तुमच्यापासूनच तुम्ही करायला लागलाय, त्यामुळे होईल तेवढं पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहा. ओके, हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आपलं शरीर आहे, आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे, तेही घरातलं खाऊन. उपाशी अजिबात बसायचं नाही. त्याच्यामध्ये फक्त प्रोटीन, फायबर याचा बॅलन्स समजला की एकदम सोपं आहे. तात्पुरता रिझल्ट नको तर आपल्याला लाईफस्टाईल ठेवायची चांगली. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. जे पहिल्यांदा बघतायत त्यांनी एकदम हळूहळू थोडे थोडे करा. पाच सहा किंवा ह्याच्या अगोदरचे जरी video बघून व्यायाम केला तरी चालेल. जे फेसबुकवर बघतायत त्यांनी किरण निकम रॉयल जिम या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सगळे video म्हणजे मोठे video तुम्हाला एका ठिकाणी दिसतील. हां, दोन्ही पाय वर खाली. हां हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे फक्त दहा करायचं आहे, कारण ह्याच्यावरती कमरेवरती पण लोड येतोय. बस. हां, कोणत्याही व्यायामाचा अतिरेक करायचा नाही. सगळ्या व्यायामाच्या स्टेप नॉर्मल असाव्यात की जेणेकरून आपल्याला इंजुरी कुठे होणार नाही. आता झोपायचं आहे आणि रेग्युलर स्टमक दहाच मारायचे. नवीन आहे त्यांनी पाच, सहा किंवा सात,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. सगळे सेट आज आपण सिंगल सिंगल घेणार आहे. कोणताही सेट डबल रिपीट होणार नाही, त्यामुळे भारी आहे आजचा workout. फक्त पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. जर हा सेट झाल्यानंतर तुमची स्ट्रेंथ तुम्ही रेग्युलर करत असाल तर हा सेट डबल केला तरी चालेल. झोपायचा आहे, पाय वर खाली, हात खाली, मान थोडी उचलायची, अप्पर बॉडी नवीन आहे त्यांनी मान टिकली तरी चालतंय. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
वीस काउंट. नवीन आणि त्यांनी अजिबात गडबड करू नका. कंबर दुखत असेल तर खालच्या खाली सिंगल सिंगल पाय करा. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं कशी उचलायची तुमच्यासोबत मी उचलतोय. असं नाही की तुम्हाला नुसतं सांगून मोकळा होतोय, तुमच्यासमोर मी करतोय. त्यामुळे कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, ते म्हणजे व्यायाम सुरुवात करण्याची. व्यायामाला कारणं कारणं अजिबात सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. आता हात खाली, गुडघ्या पण पोटावर घेतोय.
एक,
जे नवीन आहेत त्यांनी इथंच ठेवायचं पाय, जे जुने आहेत त्यांनी पाय पुढे टाकलाय, पाय पुढे घ्यायचा आहे. जुने आहेत त्यांनी पाय पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
याचे आपण वीस काउंट करतोय.
आठ,
जमल तेवढं करा. नवीन लोकांनी पाचच्या वर अजिबात करू नका.
नऊ, दहा,
वीस.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दहा मिनिटाचा टायमर झालेला आहे, पण आपण काय ऐकणार नाही. बोनस हा आपण आज काढणार आहोत. पाच मिनिटं आणखी वाढवतोय. पाच मिनिटाचा टायमर लावलेला आहे, ॲड केलेला आहे. हां हां सिंगल पाय. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पोटावर झोपायचं आता, निवांत झोपायचं, फक्त घोरायचं नाही. ठीक आहे, एकदम सोपं सोपं आपण व्यायाम करणार आहोत. पायाची बोटं जमिनीला टेकलेली, निवांत रिलॅक्स व्हायचं. दहा ते पंधरा सेकंद फक्त. दहा काउंट होल्ड करायचं आहे. दोन्ही हात दोन्ही पाय वरती घ्यायचे, फक्त पोटावरती अंतराळ राहायचं आहे. ठीक आहे. हां, दहा काउंट मॅडम करतील, होल्ड करायचं आहे.
हा.
One two three up.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
Madam speed वाढवा, माणसं परत झोपतील. हा, पुढचे सेट घ्यायचे आहेत, थोडं स्पीड. लोक नवीन आहेत. हां मॅडम जिमच्या लोकांच्या जगात होल्ड बारीक काउंट घ्यायला लागलेत. आता दहा वेळा अप डाऊन करणार आहोत आपण. आहे आता होल्ड केलेला, दोन्ही पाय दोन्ही हात लांब असतील, वर खाली दहा काउंट करणार आहोत. ओके, हां स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्टसाठी अंतर.
आता फ्लँकमध्ये वीस काउंट होल्ड करायचं आहे. फ्लँकमध्ये पूर्ण एका लेवलमध्ये राहायचं आहे, कंबर वर खाली नको, फक्त जमिनीपासून अंतराळ राहायचं एक वीत अंदाजे. ठीक आहे मॅडम, काउंट.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
हां, वीस काउंट झालंच पाहिजे असं काही नाही, आपली कॅपॅसिटी बघा आणि रिलॅक्स व्हा. रिलॅक्स. सगळे आज जे सेट केलेत एक एकच केलाय आणि सगळे नवीन व्हेरिएशन आहेत. एक सेट आपण कुठेही डबल रिपीट केलेला नाही. आता फ्लँकमध्ये ज्यांची कंबर दुखते त्यांनी हा सेट करायचा नाही. ट्विस्ट करतोय आपण, हा एकदा डावीकडे एकदा उजवीकडे ट्विस्ट करतोय. वीस काउंट होतील. नवीन लोकांनी, वजन जास्त आहे त्या लोकांनी, कंबरेत त्रास आहे त्या लोकांनी करायचा नाही, फक्त त्यांनी होल्ड करा. ठीक आहे, हां स्टार्ट.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
एक एकदम हलके हलके साध्या साध्या स्टेप करायच्या, फक्त पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे, हॅप्पी राहायचं आहे, कारण तुम्ही तुम्हाला स्वतःला वेळ दिला आज. दररोज देतच असाल पण आणखीन तुम्ही स्वतःला वेळ दिला म्हणजे तुम्ही तुम तुमची health चांगली राहिली की तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ दिला, तुम्ही तुमच्या कुटुंबाला चांगलं ठेवू शकता, मग तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या कार्यासाठी काम करू शकता. आता फक्त बघा, अप्पर बॉडी फक्त आपण उचलतोय, हात पाठीमागे घ्यायचा आहे, टेन काउंट. हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
जमत नसेल तर राहू द्या, हात खाली टेकून, हात खाली टेकून तुम्ही करू शकता. वीस काउंट. हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
आहे असं गुडघ्यावरती या. गुडघा दुखत असेल तर काय होत नाही, कारण सांगायचे नाहीत तुम्हाला, खाली मऊ घ्या म्हणून सांगितलंय. खरोखर दुखत असेल तर रिलॅक्स व्हा. बॉडी स्ट्रेट, साईडच्या फॅटला खाली जायचंय,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
रिलॅक्स व्हायचं.
हे आताचे पाच मिनिटं पण आपले संपलेले आहेत. आजचा आपला पोटाचा व्यायाम हा पंधरा मिनिटाचा झाला आहे, एक नंबर झाला आहे. ज्यांनी ज्यांनी केलं त्यांच्यासाठी स्वतःसाठी टाळ्या वाजवून घ्या आपापल्या, की तुम्ही स्वतःसाठी पंधरा मिनिटं दिली, ती पण दिवसाच्या सुरुवातीची. त्यामुळे खरंच स्वतःसाठी आभार माना आणि तुम्ही स्वतःसाठी जागृत झालाय ह्याच्यासाठी खूप खूप तुम्हाला म्हणजे माझ्याकडून तरी thank you. असंच स्वतःला वेळ द्या, healthy राहा, पॉझिटिव्ह राहा, फिट राहा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.